हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज खरं तर ब्लॉग स्टार्ट करायला उशीर झाला, 3 वाजलेले. सकाळपासून खरं वेगळ्याच कामामध्ये मी बिझी होते आणि आता ते काम पूर्ण झालेलं आहे. तर मी विचार केला, अरे आपण आज ब्लॉग स्टार्ट नाही केला आहे आणि तुम्हाला दाखवलं पण पाहिजे ना. तर मी काय केले, आमच्याकडे ज्या खुराकाच्या गोण्या होत्या ना रिकाम्या पडलेल्या, जी गायांना आपण पशुखाद्य देतो त्या गोण्या होत्या शिल्लक माझ्याकडे. तर त्या गोण्यांचं मला गरज पण होती. इकडे असं कागद लावायचा होता, कारण पावसाचे वसारे आले ना तर ते शेडमध्ये अर्ध्यापर्यंत पाणी जाते समोरून पाऊस आला तर. मग ते पाणी जाऊ नये आणि थोडंसं मला काही वैरण ठेवायला, सरपण वगैरे ठेवायला, काही ठेवायला उपयोगी येईल ती जागा. त्याच्यासाठी मी ना एक गोण बनवली आणि सकाळपासून आहे ना ते, सॉरी गोण नाही, मोठं चवळ बनवले, कागद बनवलंय आणि सकाळपासून त्यातच मी बिझी होती. आता जरा थोडंसं ते शिवायचं झालंय, थोडं टाकून बघितलं खाली अंथरून की कुठपर्यंत पुरतंय ते बघितलं थोडं. आणि आता असं वाटलं की कंटाळा आला होता जाम <laughs> सकाळपासून त्याच्यातच. हे ना असं ते झेपत नाही ना हाताने, असं सरकायचं ते खाली, गोण्या असल्यामुळे ते खाली सरकत होते. असं खेचून धरून धरून आहे ना माझं मनगट दुखायला लागलं. मग थोडासा चाय बनवला, चहा पिली आणि थोडी फ्रेश झाली आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते की मी काय बनवले. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की कालपासून आहे ना आमच्याकडे एक मणी आली आहे, मणी म्याव. आणि किती हुसकून लावलं तरी ती जात पण नाही, कुणाची आली माहीत नाही. आणि शेरूनी तिला पकडायचा प्रयत्न केला, चावायला वगैरे धावला तिच्यावर, पण तरी पण ती गेली नाही. आम्ही रात्रभर बाहेर ठेवली घराच्या, आमच्या मनीला घरात ठेवली आणि तिला घराच्या बाहेर ठेवली की त्या निमित्तानं तरी ती जाईल, पण ती तरी पण नाही गेली. आणि आता आमच्याच मनीबरोबर भांडण करते. दोघी जणी अशा भांडतायत ना, जबरदस्त भांडतायत. पण मगाशी मी बघितलं, सकाळी उठल्यावर मला दया आली की असं वाटलं अरे कालपासून उपाशी आहे ही. काल 5च्या दरम्यान आली होती ती घरी. मग असं वाटलं कालपासून ही उपाशी आहे, मग तिला आपण थोडंसं दूध दिलं पाहिजे. मग मी तिला थोडंसं दूध दिलं प्यायला सकाळी. सकाळपासून इथंच खाती पिती ती आणि खाऊन पिऊन मस्त अशा दोघीजणी जसं काय मैत्रिणी झोपल्यात एकमेकींच्या एकदम गळ्यात असे गोल गोल वेटोळे घालून दोघीजणी झोपल्या होत्या. मी म्हणलं अरे देवा, हे कुणाची काय माहिती. सर्वांना विचारलं की तुमची मांजर नवीन पिल्लू वगैरे आणले का तुम्ही, हरवली का, आली का आमच्याकडं? तर कोणच नाही, कोणच बोलत नाही की हा आम्ही आणले आणि तुमच्याकडे आले का आमचं पिल्लू. ते कसं आले, कोणाचं आले काय माहीत नाही. आणि माझ्याकडे मांजरीचं पिल्लू पण आलेले नवीन. आणि तुम्हाला आज मी शिवलेला तो पराक्रम पण दाखवते, तर चला. हे बघा दोघींचा खेळ दाखवते, इकडून नाही दिसत आहे, झापाच्या आड बसल्यात खेळत, भांडण करतायत एकमेकींसोबत. ही बघा, ही मनी म्याव कोणाची आली माहीत नाही.
इकडं माझी मनी म्याव आहे, आमची मनी आहे इकडं. असल्या भांडण खेळतायत ना दोघी जणी, जाप भिजून गेले हो माझे पावसामध्ये. बघा कशा भांडतायत. हे का, हे का, हे का, हे का. हे बघा कसं भांडण चालू आहे दोघींचं. आणि जर त्या योगायोगाने झोपल्या ना तर दाखवते तुम्हाला की कशा झोपतायत एकदम. तर ना असं आमच्याकडं ना भरपूर उंदीर झाले होते. पलीकडे एक छप्पर आहे ना आमच्या घराच्या, तर त्या छपरातून उंदराचे असे मोठे मोठे उंदीर यायचे. दोन तीन दोन तीन उंदीर एकसाथ यायचे आणि दरवाजातून घरात जायचे. वरून वरून तर कुठून जायला म्हणजे होलबिल नाही आहे घराला की उंदीर जातील त्याच्यात, पण ते दरवाजात असं दरवाजा उघडा ठेवला ना दिवसभर तर दरवाजातून आतमध्ये जायचे. आणि मग ते सतत भांडी पाड वरून खाली, भरण्या रिकाम्या असतील तर त्या भरण्या पाड खाली, असं व्हायचं. मग ते मी संध्या आल्यावर आमच्या शंभूकडं आहे ना मांजर वेलेली होती आणि मी त्यांच्या मांजरीचं पिल्लू आणलं तर ती थांबतच नसायचं घरी. मांजर आली की घेऊन जायची. मी दिवसभर सांभाळायची त्याला आणि संध्याकाळी मांजर आली की तोंडाने उचलून त्याला घेऊन जायची. आणि आता पिल्लू आणले संध्याने माझ्या आमच्या झरी गावातून, म्हणजे किती 3 किलोमीटर का काय आहे इथून गाव आहे आमचं. तर एवढ्या लांबून तिने जाऊन गाडीवर पिल्लू घेऊन आली. ज्यांचं घरी सांगितलेलं कोणीतरी की त्यांच्या घरी पिल्लू आहे, तर अण्णांना घेऊन गेली आमच्या आणि बोलली मला त्यांचं घर माहीत नाही, अण्णा तुम्ही चला, तुम्ही पिल्लू घ्या, मी तुम्हाला गाडीवर घेऊन जाते आणि गाडीवर घेऊन येते. एवढ्या लांबून जाऊन तिने पिल्लू आणलं आणि ही बघा न मागता पिल्लू आले नवीन आज घरी. आणि अशा दोन दोन मांजरी सांभाळायच्या, बरं त्या नीट राहत पण नाही. आणि त्या दोघींची अशी भांडणं बघितली ना की शेरू भांडणात पडतोय मग तिघांची मस्ती चालू होते. मग असं वाटतं मला की शेरूचा दात बीत लागला तर मरायची एखादी मांजर त्यातली. तर चला मी तुम्हाला चवळ दाखवते शिवलेलं मी आज. तर ही आहे ती शिवलेली गोल कागद, सॉरी चवाळ. हे सकाळपासून मी शिवलेले चवाळ आणि केवढं मोठं झालंय तुम्हाला दाखवते साईज त्याची. किती बाय किती ते मला सांगता येणार नाही, पण असं आहे.
आली पिंकी मध्ये.
आणि तिकडे परी <laughs> व्हिडिओचं डिरेक्शन करते. परी बघते व्हिडिओ मध्ये व्यवस्थित दिसतंय की नाही. परी ये इकडं, ये सांग कॅमेऱ्याच्या समोर. मार्ग चिंकीला मार्ग हाकलून लाव.
केवढा मोठा कागद झालाय परी.
हा, ह्याच्यात पण दिसतोय, पूर्ण दिसतोय, पूर्ण दिसतोय.
दिसतोय का? तर हा बघा, एवढा मोठा कागद शिवलाय मी. ते गोण्या वेस्टेज जायला नको ना, टाकाऊपासून टिकाऊ. टाकाऊ नसतात त्या खरं तर, ह्या ज्वारी भरायला, गहू भरायला, कशाला पण कामी येतात. पण मी त्याचा असा वेगळा उपयोग केलाय. भरपूर जणी करतात गावाला, बरेच जण अशी करतात. आणि अशी ताडपत्री आणली ना टाकायला तर त्याला पैसे जास्त गेले असते, किमान 600-700 रुपये तरी लागले असते. तर ही गोण मला एक 20 रुपयाला अशी पडलेली आहे. आणि जोडायला मी माझी मेहनत आहे स्वतःची जोडायला याला. तर छान असा मोठा कागद झालेला आहे आणि याच्यातून मला नाही वाटत आता पाऊस येईल खाली. तर हे पावसापासून शेडचं थोडं
नुसतं डबल पिशवी त्याच्याला.
आ?
डबल पिशवी नुसतं खाली.
हा, पिशवी म्हणजे डबल पिशवी म्हणजे अखंड पिशवी आहे. फाडली नाही मी त्याला. अखंड पिशवीच्या अशाच गोण्या शिवलेल्या आहेत, तर ते पावसाळा जाईपर्यंत टिकेल. तरी असं शिवलेलं आहे. आणि आमचे दीर तिकडून चेष्टा करतायत माझी, मस्करी चालली त्यांची तिकडून. आता हे संध्याकाळी आम्ही वरती कसं टाकू? चौधरी साहेब आता गेले, आमच्याकडे आठवडी बाजार असतो ना, तर आठवडी बाजाराला गेले चौधरी साहेब. ते आज सोमवार आहे, तर आमच्याकडे आठवडी बाजार असतो, ते बाजारासाठी चौधरी साहेब गेले. आल्यावर आम्ही दोघं जण मिळून ते झाकू, तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. वजन जास्त आहे याचं, दिसत जरी छोटं असलं नाही, वजन भरपूर आहे याचं.
डबल पिशवी त्याच्यामुळे आहे.
हा, दोन पिशवी आहेत ना, त्याच्यामुळं. भरपूर मोठं झालं ना ग परी. तर चौधरी साहेब आल्याबरोबर आम्ही लागलो कामाला आणि आम्हाला हे आज गोण कशी पण टाकून घ्यायची होती, कारण लागोपाठ 2-3 दिवस झालं पाऊस होतोय आमच्याकडे आणि ते पावसाची वसारी आतमध्ये जाऊन जाऊन ना अर्ध्या शेडमध्ये चिकचिक होत होती. मग त्यामुळे आम्हाला आज हे टाकायचंच होतं, पण माझा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला आहे, कारण मी ते एकटीने खेचल्यामुळं मला अंदाज नाही आला. या बाजूने खेचलं तर त्या बाजूला सरकत होतं, त्या बाजूने खेचलं तर इकडे सरकत होतं, एकटी असल्यामुळे. चौधरी साहेब आल्यावर प्रॉपर जोडून बघितलं तर ते लक्षात आलं की एक बाजूला अजून गोण जोडायला लागते एक एक, आणि त्यामुळे माझा आजचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. आज हे आम्ही टाकू शकत नाही वरती. आता उद्या परत हेच काम करायचं आहे, उद्या हे टाकून घ्यायला लागणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बरं का. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं.